हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी आपल्या सिंपल स्लीव्हजपासून सुंदर अशी पफ स्लीव्ज कशी बनवायची याची अगदी सोपी ट्रिक सांगणार आहे. आणि इथे बघू शकता मी इथे स्लीव्ज आहे ते कटिंग करून घेतलेले आहे आणि त्याला अस्तर जोडून घेतलेलं आहे. आणि हे नॉर्मल स्लीव्ज आहे आणि वरती फक्त मी दीड इंच स्लीव्जला असं वरती उंचीमध्ये वाढवून आकार दिलेला आहे. बघा आता पफ स्लीव्जसाठी या पद्धतीने खालच्या साईडला दोन इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे पाच इंच, साडेपाच इंच, साडेचार इंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथे साडेपाच इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि याचा आता एक बॉक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो या स्लीव्हजला तुम्ही कोंबडी स्लीव्ह सुद्धा बोलतात. तर बघा अगदी सोपी आपली इथे स्लीव्हची पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ अगदी छोटासा आहे आणि शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सुंदर इथे बाहीची डिझाईन आपली तयार होते. तर इथे बघा मी सरळ टीप मारून घेतलेली आहे साडेपाच इंचाची जे आपलं मार्किंग केलेलं होतं आणि तिथून खाली परत मी टीप घेतलेली आहे. आता या पद्धतीने पाव इंचाचं मार्जिन आपल्याला सोडून कट करून घ्यायचे आहे. स्लीव्ज इथे बघू शकता. तर इथे थोडंसं व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे आणि ओपन केल्यानंतर इथे बघू शकता वरच्या साईडला इथे जो जे कपडा आपला उरलेला आहे त्याच्यामध्ये आपण पफ क्रिएट करणार आहोत. तर इथे अगोदर आपण जे दोन इंचाचं फोल्ड केलेलं होतं ते व्यवस्थित शिलाई मार्जिन दाबून घ्यायचं आहे फिनिशिंगमध्ये. तर इथे एकसारखं मी मधोमध फोल्ड करून घेते आणि त्याच्यावरती आपल्याला शिलाई आहे ती देऊन घ्यायची आहे. इथे तुम्ही प्लेट्स पण देऊ शकता, एक दोन तीन किंवा अशा तुमच्या जेवढ्या प्लेट्स पडतील तेवढ्या प्लेट्स पण देऊ शकता. तर इथे बघा मी तिथे टीप मारून घेतलेली आहे आणि या पद्धतीने वरच्या साईडने आपली स्लीव्ज आहे ती दिसत आहे, बघू शकता. आणि खालच्या साईडने पण अगदी फिनिशिंगमध्ये इथे टीप लागलेली आहे आपली. तर ते बघा आता मी साडेतीन इंचावरती इथे दोन्ही साईडला मार्किंग करून घेते मध्यापासून आणि आता याच्यामध्ये आपल्याला प्लेट्स मारून घ्यायच्या आहेत. तर इथून मी प्लेट्स द्यायला सुरुवात केलेली आहे, बघू शकता. तर अगदी कमीत कमी कपड्यामध्ये तुम्ही ही कोंबडी स्लीव्ज आहे ती तयार करू शकता मैत्रिणींनो आणि घातल्यानंतर हिचा लुक आहे तो खूप सुंदर दिसतो. नक्की एकदा ट्राय करा. तर इथे बघा आता ऑपोजिट डिरेक्शनमध्ये मी या पद्धतीने प्लेट्स आहेत ते देऊन घेतलेले आहेत आणि या पद्धतीने आपला पफ आहे तो येणार आहे स्लीव्जला, बघू शकता. खूप सुंदर आपली इथे स्लीव्ज मी तुम्हाला इथे स्टिच करून दाखवलेली आहे. तर नक्की या पद्धतीने स्लीव्ज आहे ते ट्राय करा. आणि मैत्रिणींनो चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. आणि जेवढं जास्त तुम्ही व्हिडिओला लाईक कराल, कमेंट कराल, शेअर कराल तेवढं जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी इथे आम्हाला प्रोत्साहन मिळत असतं मैत्रिणींनो, त्याच्यामुळे लाईक करायला विसरत जाऊ नका. तर इथे बघा आपला फायनल लुक स्लीव्हचा या पद्धतीने दिसत आहे.
बघू शकता किती सुंदर पफ आलेला आहे. तर सेम त्याच पद्धतीने मी दुसरी पण स्लीव्ज रेडी केलेली आहे. तर नक्की या पद्धतीने स्लीव्ज तयार करा, अगदी कमीत कमी कपड्यामध्ये होते. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणता हवा आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगा, कारण की डेली मी तुमच्या कमेंटवरती व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत असते आणि स्टिचिंग करताना किंवा कटिंग करताना तुम्हाला कोणते मेन प्रॉब्लेम्स येतात ते पण शेअर करा मैत्रिणींनो. तर माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि लाईक पण करत चला, त्याच्यामुळे अजून नवनवीन व्हिडिओ टाकण्यासाठी आम्हाला मोटिवेशन मिळते. धन्यवाद.